आजची वात्रटिका आहे माझी नवी ओळख. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञानाचाच मी पट्ट शिष्य आहे. विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञानाचाच मी पट्ट शिष्य आहे. जसा प्रथम मी मनुष्य आहे तसा शेवटीही मी मनुष्य आहे. जसा प्रथम मी मनुष्य आहे तसा शेवटीही मी मनुष्य आहे. तसा शेवटीही मी मनुष्य आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं. विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञानाचाच मी पट्ट शिष्य आहे. विज्ञान हाच माझा गुरु, विज्ञानाचाच मी पट्ट शिष्य आहे. जसा मी प्रथम मनुष्य आहे तसा शेवटीही मी मनुष्य आहे. जसा प्रथम मी मनुष्य आहे तसा शेवटीही मी मनुष्य आहे. तसा शेवटीही मी मनुष्य आहे.
सूर्यकांती.